ग ये ये बाई गाऊ आकाशाची ची अ आ.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वराज क्रिएशनच्या Gappa Tappa with Swaraमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आणि अ, तुम्हाला माहितीच आहे, आपण नेहमी अ, नवनवीन लोकांना भेटतो, नवनवीन मैत्रिणींना भेटतो, अ, ज्यांच्या ज्यांचा प्रवास फार प्रेरणादायी असतो आणि ज्यांच्याकडून आपल्याला खूप काही शिकायला भेटतं. अ, तुम्ही कशा आहात? आशा करते मस्त असाल, स्वस्त असाल आणि अ, स्वराज क्रिएशनच्या Gappa Tappa with Swaraच्या नवीन एपिसोडची वाट नक्कीच बघत असाल. तर मैत्रिणींनो, आज आपण ज्याला भेटणार आहोत तो चिमुरडा आहे फक्त आठ वर्षाचा आणि तो आत्ता आठ वर्षाचा आहे, पण तो चार वर्षाचा असतापासून तो फॅशन मॉडेल म्हणून काम करतोय. चार वर्षाचा असताना त्याने फॅशन इंडस्ट्रीमध्ये स्वतःची ओळख सुरुवात केली अ, निर्माण करायला. त्याने प्रिन्स अ, अ,
कळंबोली.
प्रिन्स कळंबोली म्हणून त्याने अ, पहिला विनर तो झाला होता. त्याच्यानंतर साडेचार वर्षाचा असताना त्याने त्याचा पहिली अ, अ, पहिला चित्रपट केला ॲज अ ज्युनियर आर्टिस्ट, जाणता राजा. त्याच्यानंतर सितारे जमीन पण जो आत्ता नवीनच येऊन गेला त्यामध्ये त्याने काम केलंय. बाळूमामामध्ये त्याने काम केलंय. अशा बऱ्याच प्रोजेक्ट्स त्याने केलेत. तर आज आपण त्याच्याशी बोलणार आहोत आणि अ, आपण म्हणतो नेहमी की अ, जग फार स्मार्ट झालंय, स्मार्ट वस्तू आपण वापरतो, पण मला वाटतं त्या स्मार्टफोनपेक्षा पण आहे ना मुलं आजकालची खूप जास्त स्मार्ट झाली आहेत. आणि या वयात आपल्याला तर अ, म्हणजे मी मला तरी सांगेल की मला खूप काही कळतच नव्हतं, पण आजची मुलं स्वतःला अ, खूप वेगळी ओळख स्वतःची निर्माण करतायत. तर आज आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. Rutviz, कसा आहेस?
चांगला आहे.
तुझं पूर्ण नाव?
ऋत्वी रुपाली राकेश होडगे.
आणि अ, तुझं पहिल्यांदा फोटोशूट झालं तेव्हा तुझे आठवतं तुला काही? काहीच नाही आठवत. आणि आत्ता फोटोशूट होतं तेव्हा तुला कसं वाटतं?
चांगलं खूप.
तुला आवडतं फोटोशूट करायला?
हो.
आणि अ, जेव्हा तू कॅमेऱ्यासमोर येतोस फोटोशूट करताना अ, तेव्हा तुला भीती वाटते किंवा असं अ, लाजल्यासारखं वगैरे होतं, असं घाबरायला वगैरे होतं?
नाही.
एकदम बिंदास असतोस?
येस.
आणि तुला फोटो काढायला जास्त आवडतं की व्हिडिओ शूट करायला आवडतं?
दोन्ही.
दोन्ही आवडतं. आणि शाळा आणि शूट ह्या दोघांमध्ये तुला जास्त काय छान वाटतं?
हं. दोन्ही.
असं कसं दोन्ही? काहीतरी एक कमी जास्त असेल ना, शाळा थोडी कमी आवडत असेल अभ्यास करायला किंवा असं काही आहे की दोन्ही सेम इक्वल आवडतात? आणि शूटच्या वेळी तुला सगळ्यात जास्त फनी मोमेंट तुला कोणता आठवतो? की मग तो मूवीज असतील, म्हणजे पिक्चर असतील किंवा मग सिरियल असतील किंवा तू फॅशन शो मध्ये जेव्हा रॅम्प वॉक करतो, तर ह्याच्यामध्ये तुला एखादा असा मजेदार किस्सा आव- आठवतो की कधी तू पडला असशील किंवा असं काहीतरी झालं असेल तर तुला मजेदार काहीतरी आठवतं का?
हो.
सांग मला.
मी एकदा शूटला पडलो.
कसा?
हा.
आणि मग रडलास?
नाही.
मग
अजून मस्ती केली.
अजून मस्ती केलीस. आणि आता तू मोठा झाल्यावर तुला काय करायचंय?
मला आर्मी बनायचे.
आर्मी मॅन बनायचंय आणि हिरो नाही बनायचंय.
मला माहित नाही, माझे आई बाबा म्हणतात जे बनेल, मग मोठं होऊन बोलतात की ते तू काय बनशील. मी बोललो की तुम्ही जे बन बोलाल ते मी बनणार.
पण तुला काय वाटतं? आई बाबांना तर ठीक आहे, पण तुला काय वाटतं की तुला काय बनलं पाहिजे? आता जसं तू आर्मी मॅन म्हणालास, तर आर्मी मॅन तुला आवडतं की आई बाबांना आवडतं?
दोघांना आवडतं.
दोघांना आवडतं. आणि हिरो व्हायला आता जसं तू इतका स्ट्रगल करून तुझी ओळख बरीच तू निर्माण केली आहेस, तू मोठमोठ्या कलाकारांबरोबर पण ना काम केलंस ना, सई ताम्हणकर, आमिर खान ह्यांच्याबरोबर पण काम केलंस इतक्या छोट्या वयात, तर तुझी जी ओळख निर्माण होती आत्ता, मग त्याच्याबद्दल तू तुला काय वाटतं? असं ते कोणाच्या आवडीने केलंस, तुझ्या की आईबाबांच्या?
माझ्या.
तुला आवडतं.
हो.
आणि मग पुढे जर तुला अशी कामं आली चित्रपटांची किंवा सिरियलची, तर तू करशील?
हो.
आणि सोबत आर्मीचं पण करशील आणि अभ्यासही तितका छान करशील.
हो.
आणि आईबाबांमध्ये जास्त कोण ओरडतं?
दोघं.
खरं खरं सांग.
खरं दोघं.
का ओरडतात तरी पण?
मी काय करत पण नाही, माझी बहीण सगळं करते.
अच्छा, म्हणजे काय करते ती?
हा. ती पिठात हात टाकते, कधी पण कुठे पण काय करते, काजळ लावते तोंडाला आणि त्यांना वाटतं की मी दिलं ते त्यांना.
अच्छा, म्हणून तुला ओरडा बसतो, मग तुला गप्प बसावं लागतं.
हा. हा.
आणि छोटी बहीण आहे, मग ती कोणाचं ऐकते, तुझं ऐकते की आईचं ऐकते जास्त?
कोणाचंच नाही.
ती कोणाचंच नाही ऐकत. बरं. आणि तुला देवपूजा करायला आवडते?
हो खूप.
कोणत्या बाप्पाच्या, कोणत्या देवाची पूजा करतो तू?
सगळ्या.
सगळ्या. म्हणजे तरी असं असतं ना कोणाचं आवडतं की गणपती बाप्पा आवडतात किंवा स्वामी आवडतात, किंवा तुझं कोण आवडतं? तुझं कोण आवडतं? साईबाबा. मग तू त्यांची सेवा पूजा रोज करतोस? अरे वा. आणि आत्ता तू कितवीला आहे शाळेत?
थर्ड.
थर्डला आहेस. मराठी शाळेत आहेस. आणि आणि जेव्हा तू शूट्सला असतो तेव्हा शाळा स्किप म्हणजे सुट्टी होत असेल तुझी, मग तो अभ्यास नंतर भरून काढतो?
हो. हो. हो.
छान. आणि अभ्यासात कसा आहेस तू?
चांगला.
हुशार आहेस, आवडीने करतो तू?
हो.
आणि तू जास्त त्रास देतोस की बहीण जास्त त्रास देते?
हो.
ती देते. बरं, thank you.
Welcome.
आता कट करा एक मिनिट, तो व्हिडिओ फक्त थांबवा, आईला दे. मैत्रिणींनो, आत्ता आपण Rutviz बरोबर गप्पा मारल्या आणि आता त्याच्या आईसोबत आपण गप्पा मारणार आहोत. अर्थातच ह्याच्या मागे सगळं जे श्रेय आहे, जे कष्ट आहे ते त्याच्या आईचे आहेत, कारण ऑब्व्हियसली तो अजून लहान आहे, तर त्याला फारसं काही समजत नाही. तर आपण त्याच्या आईबरोबर गप्पा मारूया आणि पुढच्या गोष्टी त्यांना विचारूया. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार. छान.
आणि जेव्हा Rutviz चार वर्षाचा असताना मॉडेलिंग त्याने सुरू केलं, तर त्याच्या मागे तुमचा काय विचार होता आणि काय विचार करून तुम्ही त्याला ह्या क्षेत्रामध्ये आणलं?
ॲक्च्युली कार्यक्रम बघायला गेलेलो आम्ही तो आणि त्यांनी ऑन the spot सांगितलं की प्रिन्स प्रिन्सेस असतील तुमचे कोणी तर ऑन the spot पाठवा स्टेजवरती.
अच्छा. बरं.
मग ऑन the spot त्याला आहे त्याच हाफ चड्डी टी शर्ट आपल्या रेग्युलर ह्याच्यात पाठवलं होतं.
बरं.
मग तो जाऊन त्यांनी इतकं कॉन्फिडेंटली वॉक केला आणि स्वतःचं इंट्रोडक्शन पण त्यांनी त्यावेळेस स्वतः दिलं. त्याला मी काही सांगितलं सुद्धा नव्हतं आणि त्यांना ऑन the spot लगेच.
बरं. म्हणजे ते गॉड गिफ्ट आहे त्याच्याकडे ते.
हां, जवळजवळ वीस पंचवीस मुलं होती स्टे स्टेजवरती.
अ, बरं, म्हणजे असं काही ठरवून ह्या अ, क्षेत्रात तुम्ही त्याला आणलं नाहीये.
नाही नाही, ठरवून
बरं, आणि पहिल्या शूटच्या वेळेस तुमची आई म्हणून काय प्रतिक्रिया प- प्रतिक्रिया होती?
खूप छान.
म्हणजे मग एखादा मूवी असेल किंवा बरं.
म्हणजे तो सिरियल आलेली त्याला पहिली बाळूमामांची आणि मी एक डान्स कोरिओग्राफर आहे.
अच्छा.
अष्टमी सॉन्गला मी म्हणजे आम्ही बॅक साईड डान्स करतो आणि याला फक्त घेऊन गेलेली सेटवर.
हं.
तो एक जण मला बोलला याला का नाही म्हणजे आ- घेऊन जात फोटो वगैरे.
हं, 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 हं.
मग मी फोटो वगैरे सेट पाठवले तर तो सिलेक्ट झाला लगेच त्या रोलसाठी आणि खूप छान वाटलं.
अच्छा.
बारा तास तो सेटवरती एकदम फ्रेश असतो. सकाळी चारला आम्ही घर सोडतो, रात्री अकरा बाराला घरी येतो.
अच्छा.
तोपर्यंत तो फ्रेशच असतो असा.
आणि मग इतका लहान असताना त्याला शूटला घेऊन जाणं आणि तिथे जर तुम्ही म्हणालात अकरा बारा तास जातात शूटला, तर त्यावेळेस त्याची चिडचिड असते का किंवा तो कसं अ, सांभाळतो स्वतःला?
हो. नाही नाही, अजिबात नाही. ॲक्च्युली तो जन्म जन्मतच तो समजूतदार म्हणून आहे. समजूतदारच आहे खूप. त्याला काही असं नाही बोललं ना की हा ठीक आहे, नाही चालेल, असं आहे त्याचं.
अच्छा. पण त्याला शूटसाठी तयार करणं तुमच्यासाठी काही चॅलेंजेस?
नाही नाही, अजिबात नाही. त्याला बोललं ना आपल्याला सकाळी Rutviz जायचं आहे चार वाजता उठून, हा ठीक आहे. त्याला फक्त एक आवाज दिला की तो उठून आंघोळीला जातो, ब्रश करून बाहेर येतो, आंघोळ
अरे वा, गुड बॉय एकदम तर.
ट्रेनमध्ये जातो, इथून जाताना जे झोपतो ते डायरेक्ट तिकडेच उठतो. तिथे गेल्यावर फ्रेश एकदम.
छान. पण हे दिसतं तेवढं सोपं नक्कीच नसणार आहे, कारण की शाळा, अभ्यास, शूट्स, तर हे सगळं तुम्ही मॅनेज कसं करता?
नाही, अजिबात नाही. हो. आता आता त्याला हाफ डे घेऊन आलाय स्कूलमधून. आता जो होमवर्क येईल तो गेल्यावर करायचा. जो तीन चार दिवसाचा राहतो.
पण तरीही तारेवरची कसरत आहे.
हो हो हां. खूप.
मग हे तुम्ही कसं मॅनेज करता, कारण मुलगी अजून छोटी आहे?
हो, करावं लागतं. तर ते थोडंफार तिला कुठेतरी सोडायचं, मग ह्याचा अभ्यास घ्यायचा परत, असं चालू असतं.
मग त्याच्या मॉडेलिंगच्या दुनियेत आई म्हणून तुम्ही कोणत्या गोष्टींवर जास्त लक्ष देता? म्हणजे काय गोष्टी जास्त अ, सांभाळाव्या लागतात त्याच्याबरोबर?
त्याचा
कोणत्याही कॅरेक्टरसाठी जेव्हा तो सिलेक्ट होतो त्यावेळेस तुम्ही जास्त कशावर लक्ष देता?
तो कॅरेक्टर करेल की नाही, डायलॉग बोलेल की नाही, पण डायलॉग वगैरे तो खूप एकदम स्मूथली बोलतो. त्याला सांगितलं एक दोनदा ना, खूप छान बोलतो तो.
आणि मग त्याची तयारी कोण करून घेतं सगळी?
मीच करते. त्याचे बाबा माझगाव डॉकमध्ये आहेत. ते सकाळी पाचला घर सोडतात, ते अकरा बाराला घरी येतात.
अच्छा.
ते शैक्षणिक अ, क्षेत्रात त्याच्याशी फक्त, बाकी सांस्कृतिक क्षेत्र माझ्याकडे असतं दोघांचं.
तुम्ही बघता. आणि जेव्हा त्याने पहिल्यांदा अ, प्रिन्स कळंबोलीचा ट्रॉफी घेतली, त्याच्यानंतर तुम्ही त्याला अपडेट नक्कीच केलं असेल रॅम्प शोजसाठी वगैरे, तर मग ती तयारी कोण करून घेतं?
हो हो हो, येस.
म्हणजे त्याला तुम्हीच करता की कोर्सेस वगैरे केलं होतं?
मीच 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 करते. त्याचे बाबा नाही नाही, कोर्स वगैरे काही नाही. आम्ही दोघंच त्याची तयारी, त्याचा ड्रेस, त्याचं जे आहे सगळे शूजपासून ते त्याचे बाबा ठरवतात काय घ्यायचं, त्याने काय घालायचं.
अच्छा.
बाकी त्याचं इंट्रोडक्शन, वॉक सगळं मीच हे करते.
तुम्ही बघता.
हो.
त्याचं पहिलं शूट जेव्हा झालं होतं त्याच्याबद्दल तेव्हाच काय आठवतं का?
बाळूमामाच गोरेगावलाच होता सेट त्याचा.
अच्छा.
काही नाही केलेलं त्यांनी व्यवस्थित.
आणि एखाद्या मूवीच्या शूट बद्दल सांगा काही.
आता सितारे जमीन पर झाला, पाच दिवस कंटिन्युटी होती आम्हाला.
हम्म. हम्म.
सेम ड्रेस, सेम मेकअप. आता सेटवर जरी गेलो ना, तिथे तो जातो, नाश्ता करतो, कपडा असं जातो सेटवरती, मेकअप दादांकडे, कॉस्ट्युम दादांकडे, रेडी होऊन डायरेक्ट सेटवरती. हा, रेडी.
पण त्यावेळेस त्याचं असं काही असतं का की जसं आता सितारे जमीन पण अ, मध्ये आमिर खान होते, अ, तर त्यावेळेस असं त्याचं असतं किंवा सई ताम्हणकर बरोबर पण त्याने काम केलं, मग असं त्यावेळेस असतं का की अ, मोठे ऍक्टर ऍक्ट्रेसेस आहेत तर अ,
नाही नाही, खूप छान बोलतो त्यांची अगदी सर, मॅडम, ताई, दीदी असं असं.
अच्छा, म्हणजे तेवढी त्याला पूर्ण छान.
हा, खूप मॅनर्स आहेत चांगले. सेटवरती आपल्याला कसं राहायचंय, मस्ती नाही अजिबात, काही नाही. जेवढं मिळेल ते गप्प खायचं. जेवढं प्लेटमध्ये तेवढं सगळं संपवत होतं. प्लेटमधलं कधी वेस्ट घालवत नाही अजिबात तो.
एकदमच गुड बॉय ते.
हा. <laughs>
छान. आणि आता त्याने तर सांगितलं भविष्यात त्याला आर्मी मॅन बनायचंय, पण तुमचं काय स्वप्न आहे?
हो, त्यांनी मला तर त्याला म्हणजे फॅशनच्या ह्याच्यामध्येच हे करायचंय. बघू आता त्याचे बाबा काय ते थोडंसं आर्मी मॅन व्हायचंय.
पण त्याला वाटतं की आर्मी मॅन, आणि पप्पांना काय बाबांना काय वाटतं त्याच्या?
हा, त्यांच्या बाबांची पण इच्छा आहे की आर्मी मॅन मध्ये, ते स्वतः गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, तर त्यांना पण तीच इच्छा.
अच्छा. पण मग आता एवढी जी मेहनत करताय, तर जसं तुमचं खरं स्वप्न आहे तर ते पूर्ण म्हणजे एक बाजू ती पण कंप्लीट केलीच पाहिजे.
हा. हा, कारण की आता माझं स्वप्न तर मी पण मी तर लग्नानंतरच पहिल्यांदा मिसेस रायगड विनर झाली होती आणि त्याच्यानंतर माझ्याकडे पण हा, आतापर्यंत माझ्याकडे आठ ते नऊ क्राऊन आहेत नवी मुंबईचे पूर्ण विनर.
अच्छा, तुम्ही पण मॉडेलिंग करता? अरे वा. अच्छा, मिसेस मध्ये करता.
हा, मिसेसमध्ये. तर माझी तर इच्छा आहे त्याला मॉडेलिंग क्षेत्रातच पुढे हे करायचं.
अच्छा, म्हणजे तुमचं स्वप्न त्याच्याकडनं तुम्ही पूर्ण करून घेताय.
हा, कारण की ती एकदम म्हणजे ती तर वेगळ्याच लेवलची आहे, ती इथलं फॅशन हेच नाही माहिती.
ती अजून लहानपण आहे ना, दोन वर्षा दोन अडीच वर्षाची ती काय, पण साधारण तिच्या वयापासून हा काम करायला सुरुवात केली त्याने.
लहानपण आहे पण म्हणजे थोडंसं वेगळंच आहे ती. तिला स्पोर्ट्समध्ये ते हा स्पोर्ट्समध्ये तिला जास्त असं हे वाटतं, असं खेळण्याच्या ह्याच्यात वगैरे. बघू मग तिचे बाबा.
छान. आणि Swaras Creation बद्दल काय सांगाल?
Swaras Creationचे फॉलो फॉलो तर मी पहिल्यापासूनच करत होती तुम्हाला, देव सरांनी मला सांगितलेलं. आणि आता त्या दिवशी तुमचा कार्यक्रम जो ग्रँड होता ना, त्यामध्ये हा विनर झाला होता.
विनर
हा, आणि आता तुमचे जे बघते इंस्टाग्रामला, तर प्रसिद्धी अशा लोकांना देता, आता ह्याला कोणी प्रसिद्धी नाही देऊ शकत. आता आम्ही एवढ्या कामोठ्यात राहतो तरी आजूबाजूला ओळखत नाही, तसं न ओळखणाऱ्या लोकांना तुम्ही प्रसिद्धी देता, ते आवडतं.
काय सांगाल मैत्रिणींना किंवा अ, ज्यांना प्लॅटफॉर्म हवंय त्यांच्यासाठी काय सांगाल की त्यांनी अशा प्लॅटफॉर्मचा फायदा उचलला पाहिजे की नाही?
हो हो, नक्कीच.
अ, तर मैत्रिणींनो, ही होती Rutviz ची आणि त्याच्या आईची गोष्ट. आणि Rutviz चं स्ट्रगल खूप मोठं आहे, अ, जे आत्ता त्यांना फार एक्सप्लेन करता नाही आलं, पण वयाच्या चौथ्या वर्षापासून मुलगा अ, इतका समजदार, मोठमोठ्या मूव्हीजमध्ये त्यांनी आत्तापर्यंत काम केले, तर हे फार मोठी अचिव्हमेंट आहे अ, सातव्या आठव्या वर्षामध्ये. तर अ, ही एक त्याची प्रेरणादायी गोष्ट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्की पूर्ण गोष्ट ऐका आणि कमेंट्स नक्की करा आणि तुम्हालाही तुमची गोष्ट आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.